तुतारी येणार निवडून.
मोदीजी येणार सरकार.
मोदी येणार, मोदी सरकार येणार.
चौकट महाराष्ट्रात आज एवढी जागा आणली, तुम्हाला कळत नाही का? तुम्ही मीडियावाला म्हणजे.
संपूर्ण गावातून एक दोन हजाराचं लीड जे आहे ते आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना जाणार आहे.
हा हा हा
तुतारीचीच हवा आहे इकडे म्हणते सगळे.
माढा, सोलापूर आणि सांगली अंदाज सांगू शकतो.
सध्या शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस.
पाण्याचा प्रश्न तसा गणपतराव देशमुखांनीच मिटवलेला आहे. हे कॅनल खोदला अगोदर, आता नुसते यांनी काय केलंय, बटन दाबायचं काम केलेलं आहे.
धैर्यशील मोहिते पाटील सध्या त्यांचं वातावरण चांगलं आहे गावात, कमलापूर गावामध्ये.
तुतारी लीडवर येणार. तुतारी तुतारी मला अजून चिन्हच माहित.
तुतारी शंभर टक्के.
तुतारी पहिल्यापासून पक्ष आहे बापूचा निंबाळकर.
काय सांगता येत नाही बघा.
धैर्यशील भैयांनाच लीड जाईल.
धैर्यशील मोहिते पाटील. नमस्कार, एपी मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण सांगोला तालुक्यातील कमलापूर या गावी आलेलो आहे. लोकसभेचं वातावरण अ, अगदी अ, शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे आणि खूप अ, चुरशीची अशी लढत अ, माढा मतदारसंघामध्ये होते आहे. एका बाजूला रणजित नाईक निंबाळकर तर दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवार आहेत. तर आपण गावागावामध्ये जाऊन लोकांचा काय कल आहे, ग्राउंड रिपोर्ट काय आहे हा जाणून घेण्यासाठी आपण आज ग्राउंड लेवलला एका गावागावामधून फिरत आहे. तर आज कमलापूरमध्ये आहे आपण. कमलापूरमधील जनतेचं काय मत आहे, त्यांचा कल कोणीकडे आहे हे आपण आज या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, माढा मतदारसंघामध्ये लोकसभेची निवडणूक सध्या जोरात सुरू आहे, म्हणजे वातावरण पेटलेलं आहे, सर्व ठिकाणी अ, प्रचार सुरू आहे जोरात. तर काय वाटतं तुम्हाला, काय होईल माढा मतदारसंघात?
माढा मतदारसंघात तुतारी येणार निवडून.
तुतारी म्हणजे मोहिते पाटील.
मोहिते मोहिते पाटील निवडून.
तर काय असं काय वाटतं तुम्हाला?
काय मग मोदी सरकारचं धोरणच एकदम चुकीचं आहे, शेतकरी विरोधात धोरण आहे.
शेतकऱ्याच्या विरुद्ध धोरण आहे.
हम्म. शेतकरी पूर्ण देशी धोडीला लावलाय.
पण रणजित सिंह नाईक निंबाळकर एकोणीसला आपल्या मतदारसंघातून निवडून आले होते, तर त्यांनी पाण्याचा प्रश्न तालुक्याचा सोडवला असं ते बोलतात, ते कितपत अ, तो खरं नाही का ते?
नाही, एक अं, त्यांचं असं आहे की एक जर काम केलेलं असलं पण नव्याण्णव काम फेल आहेत.
अच्छा, म्हणजे फक्त पाणी एक काम केलंय, बाकीचं केलं नाही. पाण्याचा प्रश्न सोडवलाय का त्यांनी?
पाण्याचा प्रश्न सुटलाय, पण बाकीची कामावर अतिशय दुर्दैवी अवस्था आहे. त्याने अत्यावश्यक मध्ये अन्न, पाणी, वस्त्र निवारा लावतो, पण मोबाईल हा हा सुद्धा अत्यावश्यक मध्ये करून सोडला या दहा वर्षात.
पण अ, मोदी सरकारच्या बऱ्याच स्कीमा दोन हजार रुपये अकाउंटला येत आहेत किंवा डायरेक्ट मुद्रा असेल की ज्याच्यामुळं लोकांना म- तरुणांना कर्ज की बिना तारण भेटतंय हा.
वगैरे योजना आहे हो. अठरा टक्के जीएसटी लावला यांनी शेतकरी ह्याच्यावर.
हा.
एक लाखाचा खत घेतला तर अठरा हजार रुपये जाते त्यात. हा मोदी सरकार देते सहा हजार रुपये वर्षाला.
बरं.
मी येड्यात काढायचं काम आहे सगळं.
म्हणजे मोदी सरकार पूर्णपणे ज्या योजना त्या फसवेगिरीच्या आहेत असं तुम्हाला?
फसवे फसवे वगैरे योजना.
बरं, म्हणजे माढ्यामध्ये सध्या तुम्हाला काय वाटतं, कोणी यावं
माढ्यामध्ये महाविकास आघाडी जाणार,
महाविकास? आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये काय वाटतं, अठ्ठेचाळीस जाग्यामध्ये बदल होणार?
बदल होणार पूर्ण. ही क्वचित ठिकाणी चार दोन जागा येतील, नाही तर सगळ्या महाविकास आघाडी जागा येतील.
पण एक्झिट पोल तर सांगतो की म्हणजे पंचेचाळीस जागा महाराष्ट्रामध्ये भाज भाजप आणि मित्र पक्षाच्या येतील, तो कितपत योग्य आहे?
ते एक्झिट पोलच राहणार.
हा,
शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून महाविकास आघाडी जाणार.
ठीक आहे, धन्यवाद. आणखी कोण बोलणार आहे? मामा काय बोलताय का? कोण येणार काय?
मोदीच येणार सरकार.
मोदी येणार? मोदी सरकार येणार?
चौकट महाराष्ट्रात आज एवढी जागा आणली, तुम्हाला कळत नाही का? तुम्ही मीडियावाला म्हणल्यावर
नाही, तेच तुम्हाला विचारायचं.
त्याची गॅरंटी नाही हो. आज पाच वर्ष झालं, मग फुकाट आणखी ते गरीबाला आणि तीच गरीब नावं ठेवते, त्याला शिव्या देत नाही.
बर बर.
नमस्कार, मी सोमनाथ महादेव अनुसे, कमलापूर.
कमलापूरहून सोमनाथ अनुसे आपल्यासोबत आहेत. माढा मतदारसंघाची लोकसभेची सध्याची जी निवडणूक आहे ती शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. सात तारखेला मतदान आहे.
अगदी बरोबर.
तर काय तुमच्या कमलापूर गावचा काय रिपोर्ट आहे ओव्हरऑल, की तुमचं काय मत आहे?
आणि संपूर्ण गावातून एक दोन हजाराचं लीड जे आहे ते आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांना जाणार आहे.
हा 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 बर हम्म हम्म
तुतारी वाजवणारा माणूस. आमचं गाव पूर्वीपासूनच शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि या गावामध्ये बाबासाहेब देशमुख ज्या पाठीमागे जातील त्याबरोबर जनता इथली आहे.
बर बर.
संपूर्ण तालुक्यामध्येच अशी परिस्थिती आहे.
म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचा पाठिंबा धैर्यशील म्हणून तुम्ही धैर्यशील भैया.
पक्ष ज्यांना धैर्यशील भैयाला आहे, तुतारी वाजवणारा माणूस.
बर, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, त्यांनी विकास केला नाही का आपल्या तालुक्यामध्ये, असं तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही बघा आता तुम्ही विकास म्हणजे काय, प्रस्ताव वगैरे अधिसूचना जे आहे, टेंभू म्हैसाळ असेल, ज्या योजना आहेत, ताकारे असेल, वरचं वीर भाटघर, अनेक धरणातून आदरणीय आबासाहेबांनी अनेक वर्ष संघर्ष केलेला आहे.
हा हम्म हम्म
त्यातले आम्ही सर्वजण साक्षीदार सुद्धा आहे. अनेक आंदोलनं झालेले, आटपाडी असेल, वाळवा असेल, पुणे येथील धरणे आंदोलन असेल, आझाद मैदानमधील आंदोलन असतील, अनेक याला यश आलेलं आहे.
हम्म
आपण जसं म्हणतो की बाबा आबासाहेबांनी यामध्ये सुरुवात केलेली आहे, कार्य केलं असेल निंबाळकर साहेबांनी, त्याच्याबद्दल मला दुमत नाही, पाणी सोडण्याचा आता केलं असेल, परंतु खरं जे यश आहे ते आदरणीय स्वर्गीय आबासाहेबांना हे संपूर्ण जात
हम्म नाही, पण पाण्याचं पूर्ण जे श्रेय आहे ते आपल्या तालुक्याचे आमदार शहाजी बापू असतील किंवा निंबाळकर, हे दोघंच घेतायत आणि त्यांनी बोलूनही दाखवले सभेमध्ये आणि हा
नाही असतील. शहाजी बापू असतील, स्वर्गीय आबासाहेब असतील, दीपक आबा साळुंखे पाटील असतील, या तिघांनी त्यावेळी प्रयत्न केलेले आहेत, त्याच्या त्याच्या प्रयत्न प्रयत्न केलेले आहेत.
प्रयत्न केलेले आहेत. बर, आणखी एक असं बोललं जातं की मोहिते पाटलांनी आपल्या तालुक्याचं पाणी अडवलं गेले कित्येक वर्ष, एक असं म्हणजे तालुक्यातून सूर आहे.
नाही नाही, तो संभ्रम लोकांमध्ये निर्माण करण्याचा आहे.
हा हा.
इतक्या चांगल्या पद्धतीचं काँग्रेस सरकार आहे, शेतकऱ्याच्या हिताचं जर सरकार कुठलं असेल, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या महाराष्ट्रामध्ये जर आणि देशामध्ये सत्तर हजार कोटी रुपयाची जी कर्जमाफी केलेली आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलेली आहे, त्यामध्ये लोक सावरलेले आहेत. आणि प्रत्येक वेळी कर्जमाफी करावीच असं नाही, परंतु शेतकऱ्यांना फळबागेला अनुदान असेल, इतर असेल, शेतकऱ्यावरती शेतकऱ्याची खरी नाळ जी आहे ती आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्याशी जुळलेले. बाकीच्या पक्षाच्या प्रमुखांना शेतीमध्ये काय मुळा कुठे येतो हे माहित नाही, वांग कशाला लागतं हे माहित नाही, ते मुळा याला येतो म्हणतील, त्यांना काही शेतीबद्दल नॉलेज नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे शेतकरी वर्ग त्यांच्यावरती अखंड महाराष्ट्रभर भाजप सरकार हे सबसेल फेल गेलेलं आहे. अनेक सभा बघितलेल्या आहेत, मोकळ्या फेल गेलेल्या आहेत सभा.
पण मोदी साहेबांच्या दोन सभा झाल्या, कोल्हापूरला झाले, आता काल माळशिरस मध्ये पण झाली.
नाही, मोदी साहेबांचं कार्य काय आहे? तुम्ही सारखं तीनशे सत्तर तीनशे सत्तर एवढं हे एक कार्य, तीन तलाक हे कार्य, कार्य तुमची कामाची पद्धत, शेतकऱ्यांना तुम्ही काय न्याय दिला?
हम्म. म्हणजे ते तीनशे सत्तर कलम.
गॅस तुम्ही पहिल्यांदा फ्री मध्ये दिला, आज तुम्ही अकराशे रुपये घेताय. शेतकऱ्यांना तुम्ही काय दिलं? काही दिलेलं नाही, कुठलेही अनुदान दिलेलं नाही, कुठलेही काय नाही. आता कुठेतरी खात्यावरती जमा व्हायला लागलेले आहेत हे इलेक्शनच्या तोंडावरती. आणि हे आता जे पाणी सोडलेलं आहे नदीला, मान नदीला, हे दहा गावांचा फायदा आहे.
हा हा.
त्या दहा गावापुरतं तुम्ही जे कार्य केलेलं आहे आनंद आहे त्याबद्दल, सोडल्याबद्दल. परंतु इलेक्शन आणि मतदान तोंडावरती ठेवून पाणी असं तुम्ही कायम सोडा ना,
हम्म. बर बर.
कायद्यामध्ये बसवून, जसं आबासाहेब स्वतः आंदोलन करून भांडत होते पाळी मागून, बाबा हे बसलंच पाहिजे. टेंभूची योजना जी स्वतः आबासाहेबांची आहे,
म्हणजे जे पाणी सोडलेलं आहे आता सध्या नदीला, ते इलेक्शन तोंडावर आहे हे बघून सोडलेलं आहे.
हा हे बघून सोडलेलं आहे, नाही आलेलं नाही, नाही आलेलं आहे.
पण याच्यापूर्वी पाणी आलं होतं? नाही आलं.
सांगलीमध्ये पुराण लोक मरून जातात, तिथं हजारो लाखो कोटी रुपये खर्च केला जातो, परंतु दुष्काळी भागाला मुद्दाम पाणी दिलं जात नाही.
हा.
हे राजकर्ते भाजपवाले शेतकऱ्याला कधीही जगू देणार नाहीत. आम्हाला एकमेव जे काँग्रेस सरकार आहे, राष्ट्रवादी सरकार आहे, आदरणीय शरदचंद्रजी पवार आहेत, तेच शेतकऱ्याचं हित जाणू शकतात, कोणीही जाणू शकत नाही, हे आम्हाला माहिती आहे आणि अखंड महाराष्ट्राला माहिती आहे. यापूर्वी सुद्धा कर्जमाफी असेल, फळबागेचं अनुदान असेल, लागवडीचं अनुदान असेल, शेतकऱ्यांना जे जे प्रयत्न करायचे असेल, आमच्या इथं सोलापूरमध्ये इथं मोठ्या प्रमाणामध्ये त्याने संशोधन केंद्र स्थापन केलेलं आहे आणि संपूर्ण मुंबईमधील अनेक कंपन्या गुजरातकडे प्रस्थान होत आहेत. आता याच आठवड्यामध्ये बघा, माथाडी लोक आमच्यातले आहेत, गावावरती आलेले आहेत, त्यांची माथाडीची कंपनी जी आहे ते शिफ्ट होऊन गुजरातला गेलेली.
इतकी वाईट परिस्थिती आज त्या लोकांनी करायचं काय? आपल्याला जे पूर्वी लोक जे या माढा मतदारसंघातले मुंबईमध्ये कामाला जात होते त्या लोकांना यापुढं मुंबईमधले आपल्या हक्काची घरं सोडून भाड्यानं घरं घेऊन नवसारी असेल, वडोदरा असेल, गुजरातची काय जिल्हे असतील त्या भागामध्ये कामासाठी जावं लागणार आहे.
बरं, धन्यवाद सोमनाना. काय अंदाज सांगा तुम्ही, कोण येऊ शकतं काय?
काय आता तुतारीचीच हवा आहे इकडे म्हणते सगळे.
तुतारी हवा आहे माढा मतदारसंघात.
माढा मतदारसंघात हवा दोघांची बी आहे.
बर, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल? अंदाज एक
अंदाज सांगू शकत नाही. माढा, सोलापूर आणि सांगली अंदाज सांगू शकत नाही.
तीन ठिकाणचा अंदाज सांगू शकत नाही.
ह्या तीन ठिकाणी अंदाज.
बर, बाकी महाराष्ट्रात काय वाटतं मग?
महाराष्ट्रात भाजप स्वतः बसेल.
भाजप बसा.
हो.
सर, काय नाव तुमचं?
नितीन काळे.
नितीन काळेजी, तुमच्या गावामध्ये सध्या कुठल्या पार्टीची हवा आहे?
सध्या शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस, तुतारी.
तुतारी. बर, जे पहिले आपले खासदार होते रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची कामं या भागामध्ये पाणी आणलं असं त्यांनी म्हटलेलं आहे, तर मग तुम्ही पाण्याचा प्रश्न तालुक्याचा त्यांनी मिटवला असं त्यांचं मत आहे.
नाही, सगळं चुकीचं आहे. उन्हाळ्या उन्हाळ्यात पाणी सोडलं हे नुसतं मतापुरतं सोडलेलं आहे. याच्या आधी पाच वर्ष नाईक निंबाळकर आणि शहाजीबापू पाटील आमदार यांनी नुसतं पाणी सोडतो म्हणून कालवा केला, आश्वासन दिले, पण पाणी सोडलं नाही. आता ज्या वेळेस लोकसभेची निवडणूक जवळ आली त्यावेळेस त्यांनी पाण्याचं म्हणजे पाणी सोडून लोकांना परि परिवर्तित करण्याचा प्रयत्न चालू आहे, पण तसं होणार नाही.
म्हणजे मतासाठी पाणी सोडले असं तुम्हाला म्हणायचं आहे.
सोडले हा. आणि निंबाळकर साहेबांचं कमलापूरमध्ये एकही काम नाही.
हम्म. अच्छा.
आणि ते गेल्यापासून आले नाही, एकही दिवस आले नाही.
सध्या माढा मतदारसंघामध्ये निवडणुकीचं वातावरण आहे, सात तारखेला मतदान आहे, तर काय होईल वाटतंय तुम्हाला, कुठल्या पक्षाला आघाडी मिळेल?
आघाडी महाविकास आघाडी मिळणार आणि तुतारी चिन्ह आहे, तुतारी निवडून येणार, शंभर टक्के तुतारी निवडून येणार.
पण पाण्याचा प्रश्न तर निंबाळकर साहेबांनी मिटवला असं ते म्हणतायत.
पाण्याचा प्रश्न तसा गणपतराव देशमुखांनीच मिटवलेला आहे.
बर.
हे कॅनल खोदला अगोदर, आता नुसते यांनी काय केलंय, बटन दाबायचं काम केलेलं आहे नुसतं.
पण आता सध्या पाणी नदीमध्ये आहे, एवढ्या उन्हाळ्यामध्ये पाणी म्हणजे आहे नदीला त्यांनी सोडलंय, तर त्याबद्दल काय म्हणाल?
आणि आहे हा हा काय नाही, आता इलेक्शन आले त्यामुळे सोडलं, अगोदर का सोडलं? आता सध्या आमच्या इथे टँकर चालू आहेत पाण्याचं, पेयचं पाण्याला टँकर चालू आहे, आठ गोष्टी टाकले मला आता टँकर गे आताच गेलेला आहे पाणी प्यायला, आणि इलेक्शनमुळे सोडलेलं आहे पाणी, तात्पुरतं स्टंट केलेलं आहे, मतं मिळवण्यासाठी हे केलेलं आहे.
बर, म्हणजे तात्पुरता स्टंट केलेला असं तुम्हाला
आणि आता हे बाबासाहेब देशमुख जे सांगतील त्यालाच आम्ही मतदान करणार आहे.
नाही? पण असंही म्हटलं जातं की मोहिते पाटलांनी आपल्या तालुक्याचं पाणी अडवलं मग असं असताना त्या मोहिते पाटलाच्या घराण्यातील उमेदवाराला मतदान कसं, म्हणजे तालुक्याचं तुम्ही एक नागरिक म्हणून काय
हा मोहिते पाटलांनी पाणी अडवलंच नाही ना, प्र- पाणी चालूच आहे ना.
पण हे बोललं तर जातंय असं.
बोलणार, इलेक्शन आले त्यामुळे बोलणारच ना. मग विरोधी अं, पक्ष- विरोधी माणसाला काय बोलणार यांनी? दुसरा पर्याय पाणी अडवलं, दुसरा प्रश्न नाही त्यांना आता पाण्याशिवाय विरोधकांना.
बर बर धन्यवाद सर, धन्यवाद. आपल्या तालुक्यामध्ये सध्या म्हणजे पूर्ण माढा मतदारसंघामध्ये जे चार पाच तालुका आहे, तर मतदानाचं एकदम असं जोरात असं वातावरण निर्माण झालेलं आहे. सात तारखेला मतदान आहे, तर तुमच्या गावामध्ये कसं वातावरण आहे?
आमच्या गावामध्ये सध्या धैर्यशील मोहिते पाटील सध्या त्यांचं वातावरण चांगलं आहे गावात, कमलापूर गावामध्ये. आणि महत्वाचं म्हणजे कमलापूर गाव हे शेकापला मानणारं गाव आहे आणि जो पक्ष आदेश देईल ते आमचं गाव चांगल्या पद्धतीने ते त्याचं काम करेल.
कमलापूरमध्ये धैर्यशील. बर बर बर
बाबासाहेब देशमुख जे सांगतील त्या पद्धतीने आमचं गाव चांगलं काम करेल.
हम्म. पण मोहिते मोहिते पाटलांनी पाणी अडवलं म्हणते, त्याबद्दल काय म्हणणार तुम्ही? पाणी अडवले का आपल्या तालुक्याचं?
नाही नाही, पाणी अडवलं असं म्हणता येत ना नाही, कारण हे पाणी फक्त आता मतदान जवळ आले त्यासाठी पाणी सोडण्यात आले.
हे जे पाणी आपलं सोडलेलं आहे,
आता चालू आले पाणी सोडलंय ना, ते फक्त मतदान आता जवळ आले ना दहा दिवसापाठीमागं, त्यामुळे पाणी नाही सोडलंय.
म्हणजे एकंदरीत वातावरण पूर्ण महाविकास आघाडीला तुमच्या गावामध्ये चांगलं आहे.
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. आणि कमलापूर गाव हे बाबासाहेब देशमुख यांना मानणार गाव आहे. जे ते सांगतील, हा जे ते सांगतील ते सर्वजण आम्ही करण्यासाठी तयार आहे.
बाबासाहेब देशमुख. ओके ओके, धन्यवाद सर. काय वाटतं तुम्हाला माढा मतदारसंघात काय होईल? कुठल्या पक्षाचं सध्या प्राबल्य आहे किंवा कुठला निवडून येईल?
तुतारी.
तुतारी. काय होईल?
तुतारी लीडवर येणार.
तुतारी. काय फक्त सांगा, कुठला पक्ष निवडून येईल?
तुतारी.
तुतारी. काय वाटतंय?
तुतारीच.
तुतारी. काय वाटतंय
तुतारी.
सर, तुम्हाला काय वाटतंय?
मला अजून चिन्हच माहित नाही.
<laughs> पक्ष तर माहिती आहेत का?
पक्ष माहित आहे, भाजप, काँग्रेस.
बर, भाजप येईल की काँग्रेस?
काँग्रेस.
काँग्रेस म्हणजे तुतारी. तुम्हाला काय वाटतं सर?
काँग्रेस.
काँग्रेस. तुतारी. सर काय वाटतं तुम्हाला?
तुतारी शंभर टक्के.
तुतारी.
माढा मतदारसंघामध्ये तुतारी येणार.
तुतारी. बर. शेतकरी कामगार पक्षाचं या गावामध्ये प्राबल्य आहे. मग हा नाही, आता गावापुरतं तुमच्या म्हटलं तर मग पक्षाचे जे कोणी वरिष्ठ सांगतील त्या पद्धतीने तुम्ही असंच आहे की हा
तालुक्यामध्येच आहे. नाही नाही तसं नाही. पूर्ण पूर्ण विचार केला तर तुम्हाला
म्हणजे तुम्हाला महाविकास आघाडीलाच मतदान करायचं?
जे आता सध्या जे सध्याचे जे खासदार आहेत ते जे निवडून आल्यापासून इकडं पाच वर्षामध्ये आलेच नाहीत.
हा हा
आणि पाणी काय नाही, त्यांनी पाणी बिनी काय आणलेलं नाही.
पण त्यांनी पाणी आणलंय की? हा
पाण्यासाठी वीस वर्ष आबासाहेबांनी संघर्ष केला.
बर बर.
कॅनल बिनल हे सगळे त्यांनी, आता पाणी येते सांगलीकडून, त्यांचा काही संबंध नाही पाण्याशी.
मग ते आपले आमदार साहेब आणि ते सभेमध्ये तर
आमदार बापूंनी आणि आमदार साहेबांनी प्रयत्न केले.
म्हणजे निंबाळकरांचा
का काडी मात्र संबंध नाही यामध्ये.
अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये काय वाटतं तुम्हाला, मोदींची सत्ता परत येईल का?
देशामध्ये सांगता येणार नाही, पण महाराष्ट्रामध्ये तर अं, मोदीची सत्ता पूर्ण येणार नाही.
हम्म. महाविकास आघाडी लीडला जाईल. ओके, धन्यवाद. निवडणुकीचं वातावरण आहे सध्या, काय वाटतं तुम्हाला, कोण येईल?
निवडणुकीत आम्ही जास्त रिस्कच घेत नाही कुठली.
रिस्क म्हणजे अं, तुमचं काम भलं आणि आपण भलं, बरोबर.
आपल्याला तर नादच नाही. हा हा.
पण मतदान तर करता की नाही?
मतदान आता करायचं करणार, बघू आता जसं वाटेल तसं करायचं.
हा, पण काय वाटतं तुम्हाला, काय पाणी आणले निंबाळकरांनी म्हणते सर्व?
आमचा पहिल्यापासून पक्ष आहे बापूचा निंबाळकरांचा.
निंबाळकर म्हणजे तुम्हाला असं वाटतं की निंबाळकर येईल या ठिकाणी, म्हणजे भाजपला आघाडी मिळेल?
हा, भाजपाला आघाडी मिळते.
बर बर बर.
स- सध्या तर आहे की चालूच आहे की आता तुतारी आहे, कमळ आहे, दोन्हीच आपलं चालू आहे. जय ते बाजू जे ते मांडतंय.
जे ते मांडते.
हा.
पण काय वा- वातावरण काय वाटतंय, कोण येईल?
काय सांगता येत नाही बघा कोणाचं कोणी येईल. आता एक वेळ कमळ बी वर चढ आहे, तुतारी बी वर चढ आहे.
म्हणजे आणखी अं, त- काट्याची टक्कर आहे असं म्हणायचं.
हा. वाटही टक्कर आहे, त्यामुळे कुणाच काय सांगता येत नाही.
पण निंबाळकर साहेबांनी पाणी आणलं, नदीला आता पाणी आहे सध्या.
निंबाळकर साहेबांनी पाणी आणलं म्हणजे आधी ते आबासाहेबांनी डबरी पाडलेली कोणी, मग पाणी सोडायचं कोण त्यात? आबासाहेबांनी सगळं पहिलं वडण आलं करून दिलं त्यांना.
हा हा.
ही मोकळं नुसतं पाणी सोडते ती की सोडते पाणी, मग त्यांना काय अडचण आहे?
पण आता पाणी म्हटलं लोकांचा कौल मग अं, निंबाळकरच्या पाठीमागे आहे असं वाटतंय का पाण्यामुळे?
अहो, लोकं काय एवढी इडी काय निंबाळकरनं पाणी आणलं ही मान्य आहे, पण त्यासाठी जे काय लागलं होतं तलाव नालं हे कुणी केलं?
हम्म. म्हणजे पहिलं काम आबासाहेबांचं आहे असं तुम्हाला म्हणायचं.
हा, पहिलं काम आबासाहेब.
मग हे जे पाणी आहे ते निवडणूक पुरतं आहे असं तुम्हाला म्हणायचंय का? म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाचं आहे?
नाही, हे कंपल्सरी सोडल तेवढं चांगलंच आहे पाणी, काय अडचण नाही.
चांगलंच आहे, बरोबर.
हा, पण आता शेवटी ही राजकारण आहे, यांनी राजकारण तोंडावर सोडलंय पाणी, आता पुढं काय करतील काय सांगता येत नाही.
बर बर, धन्यवाद सर. रणजितसिंह नाईक निंबाळकर आले पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
हो, मला तर म्हणणार
बर बर बर. का असं तुम्हाला वाटतंय की त्यांनी यावं ते?
तर त्यांची सत्ता आहे, चालतं बीजेपी मध्ये.
हा हा हा.
हा, आपल्याला सत्तेमध्ये कोण आहे त्यांना निवडून येणं महत्वाचं काम.
हम्म. नाही, पण आता देशामध्ये असं वारं पूर्ण असं फिरल्यासारखं परिस्थिती आहे असं म्हणजे मीडिया सांगते आहे.
हा. हम्म.
अं, बरेच मोठे घोटाळे प्रॉब्लेम सर्व बीजेपीचे ओपन झालेत असं लोकांचं म्हणणं आहे.
बर.
मग अं, तुम्हाला देशात पण बीजेपी येईल असं वाटतंय काय?
आप- आता येईल नाही त्याचा प्रश्न वेगळा.
नाही, पण मग तुम्ही इथं समजा तुम्ही म्हणताय तसं निंबाळकर साहेब निवडून आले आणि देशातच काँग्रेसची सत्ता आली तर मग अं, मग कसं?
ते हा. हा.
नाही, तुमचा पॉईंट तेवढाच होता की देशात बीजेपी आहे म्हणून अं, निंबाळकर साहेब निवडून आले पाहिजे.
हा. हो. हा.
पण देशामध्ये जर काँग्रेसची सत्ता आली तर मग निंबाळकर साहेब निवडून येऊन काय फायदा, असं असं नाही का प्रश्न आहे?
कोणी जरी आलं तरी आपला सेवा सुविधा झाला पाहिजे पाणी कोणी.
बर,
हा, गावोगावी आपला सेवा दिल्या पाहिजे त्यांनी. सत्तेमध्ये असणं आपले काम झाले पाहिजे.
धन्यवाद. कमलापूर गावचे माजी सरपंच आपल्यासोबत आहेत. निवडणुकीचं वातावरण आहे, सात तारखेला निवडणूक आहे. या गावामध्ये काय परिस्थिती आहे, एक अ, या गावचे प्रतिनिधी म्हणून त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. सर, कशी अ, वातावरण म्हणजे कसं गावामध्ये आहे आपल्या?
गावामध्ये अं, माढा लोकसभेमध्ये आपल्या धैर्यशील भैयांनाच लीड जाईल, कारण का पहिल्यापासून आम्ही आबासाहेबांच्या विचाराला मानणारे गाव आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
बाबासाहेब देशमुख ज्यांना पाठिंबा देतील त्यांच्या मा- पाठीमागे जाणारे गाव आहे. त्यामुळं धैर्यशील भैयाला जास्तीत जास्त जसं लीड देता येईल ते तेवढं द्या.
नाही, पण विकासाचा मुद्दा हा
विकास भाजपमधून आमच्याकडून काहीच विकास झालेला नाही.
तुमच्या गावाला काय निंबाळकर साहेबाच्या काय स्कीम वगैरे आलेत का?
काही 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 सुद्धा नाही.
मग पाणी नदीला आले सध्या, पाण्याचा प्रश्न सोडवलाय त्यांनी.
पाण्याचा आमचा काहीच विषय नाही. इथून दीड किलोमीटर नदी आहे आमचं, त्यामुळे आमच्या गावाचा पाण्याचा प्रश्न, आमचं टँकर चालू आहे ते आहेच.
बर, नाही पण त्यांनी
पाण्यासाठी आमचं कॅनलचं पाणी आलं नाही, त्याला लढत यायचं चालूच आहे.
बर बर
आमचा अर्ज भरेल, त्याला मागणी असूनही पाणी दिलेलं नाही जात नाही. पाण्याचा काही कुठलेही प्रश्न सुटलेले नाहीत.
सुटलेलं नाही.
आमचे जैसे तेच प्रश्न आहेत. ज्यावेळी आमदार साहेबांनी सगळे कॅनल वगैरे सगळे तयार केलेले आहेत, त्यालाही पाणी अजून आलेलं नाही त्यांनी.
आता नदीचं पाणी तुमच्याकडे कुठल्याच प्रकारे कसं येत नाही?
आमचं कुठल्याही प्रकारची स्कीम नाही आणि पाण्याचा आम्हाला काहीच उपयोग नाही त्या नदीच्या पाण्याचा.
अच्छा, म्हणजे एकंदरीत
आजूबाजूच्या शेतकऱ्यांनाच फक्त फायदा झाला, बाकीचा काही फायदा नाही. आणि ते फायदा दोन तास पूर्ण लाईट चोवीस तास बंद ठेवून आता दोन तास लाईट ठेवली त्यांना.
अच्छा,
ते पिकं उभे पिकं जळून चालले आणि पाणी अं, पिकं नसताना पाणी सोडलंय. त्यावेळी खरोखर गरज होती त्यावेळी पाणी सोडलेलं नाही.
पिकांना
त्यामुळे त्या पाण्याचा कुठलाही उपयोग होत नाही.
म्हणजे आता म- मतदानासाठी सोडलं असं म्हणायचं का?
मतदानासाठी शंभर टक्के सोडले, असं गृहीत धरूनच सोडले.
तर त्या जे ज्या काय
पाणी फेब्रुवारीत सोडणार, सो फेब्रुवारीतली पाळी सोडली नाही म्हणजे मतदानाच्या पुढंच बरोबर सोडले, मतदान होईपर्यंत ते लोकांना खुश करण्यासाठी.
अच्छा, म्हणजे वातावरण एकंदर
पिकं सर्व जळून गेल्यानंतर त्या पाण्याचा उपयोग काय?
बरोबर बरोबर. एकंदरीत वातावरण सध्या इथं महाविकास आघाडीचं म्हणजे धैर्यशील मोहिते पाटलांचं आहे असं तुम्हाला ओके.
महाविकास आघाडीचा शंभर टक्के, शंभर टक्के. त्यांच्याकडूनच पहिल्यापासून आपल्याकडे विकास झालेला आहे, त्यांच्या माध्यमातून आणि आबासाहेबांच्या माध्यमातून.
पण ते मोहिते पाटलांनी तालुक्याचं पाणी अडवलं अशी एक चर्चा तालुक्यामध्ये आहे, ती कितपत योग्य?
नाही नाही, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे, चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
चुकीचं आहे. बरं, हा.
त्यांच्यामुळे तर पाणी येत आहे, त्यांनी मदत करतात वेळोवेळी पाण्याला. मी असतोय पाणी संघर्ष समितीत हमेशा, पण त्यांच्यामुळे तर पाणी येत आहे.
अच्छा, म्हणजे जे काय पसरवलं जातंय ते फक्त चुकीची बातमी, स्टंटबाजी केली जाते.
हा, हे चुकीची बातमी आहे, फक्त स्टंटबाजी. हा, दुसरं काही नाही, काय नाही, काही नाही.
ओके, धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोललात आणि काय गावचा कौल आहे तो सांगितला. काय वाटतंय माढा मतदारसंघात?
नमस्कार, धैर्यशील मोहिते पाटील.
बर बर.
अहो, भाजप सरकारनं सर मला काय म्हणायचं आहे, गुजरातचा कांदा निर्यात चालू आहे आणि महाराष्ट्र राज्यात निर्यात नाही.
हम्म हम्म हम्म
असा शेतकऱ्यावर अन्याय होतो का नाही सांगा?
पण सध्या सरकार तर भाजपचंच आहे ना महाराष्ट्रामध्ये.
अहो हाय की भाजपचं कसं म्हणता येईल सरकार सर?
हम्म.
कारण तिथं गुजरातचा कांदा जातोय, ती राज्यातला, ती भारतातलंच आहे का नाही?
हम्म.
महाराष्ट्र राज्य भारतातलंच आहे का नाही? इथला कांदा का जात नाही?
तो निर्यात केला जाऊ शकतो आणि महाराष्ट्रातला नाही.
मग महाराष्ट्र राज्यात ही अशी कोंडी करूनच मतं मिळवायची हो.
हम्म, हम्म.
आता मला सांगा तुम्ही त्या अभिजित पाटलांना त्यांना आता कोंडी करून त्यांना काय म्हणते, मदत करा, तुम्ही आम्हाला करतो आम्ही तुम्हाला करतो मदत, हे असं कसं चालणार हो साहेब?
हम्म. म्हणजे अभिजित पाटलाचा कारखाना सील केला म्हणून ते तिकडे गेले.
कारखाना सील केला त्यांनी. होय, गेले गेले गेले.
पण ते तर बोलतायत की अं, म्हणजे हा हा
आता ती काय बोलणार, आता ती उत्तर देऊ शकत नाहीत ना. आता सध्या ते अडचणीत आहेत, उत्तर देत नाही त्याला, आता तू काय बोलणार ती?
अच्छा, म्हणजे एकंदरीत अं, सध्या हवा.
धैर्यशील मोहिते पाटलाला जास्तीत जास्त मतदान होणार.
ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.